नमस्कार मंडळी, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादशम हिंद केसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूरचं आता नियोजन झालेलं आहे, तर कुठल्या मैदानासाठी कोणत्या मैदानात पळताना दिसेल. तर भावांनो, कालच्या मी सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बकासूर 30 ऑक्टोबरला विना प्रवेश मैदानात पळताना दिसेल. तर त्या मैदानात दिसणार तर आहेत, पण त्यात असंही म्हटलं होतं की कदाचित एक मैदान नियोजन होऊ शकतो आदत दुसा. तर भावांनो, होच तसंच एक नियोजन झालेलं आहे. तर मैदान कुठलं, तर सर्वांची आता प्रतीक्षा संपणार आहे. 10 दिवस झाले सर्वजण वाट पाहत आहेत बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमी, बकासूर प्रेमी. खूप दिवस झाले, 10 दिवस होऊन गेलेत, बकासूर मैदानात दिसत नाही, त्यामुळे सर्व नाराज आहेत. पण ही नाराजी आता दूर होणार. बकासूर येतोय मैदान गाजवायला, फक्त एक दिवस बाकी, आजचाच दिवस म्हणजेच काय, उद्या आपल्याला बकासूर 27ला 100% पलताना दिसणार आहे. 27 ऑक्टोबर रोजी बकासूर 100% पलताना दिसणार आहे. मला कुठलं मैदान अजून माहिती नाही झालं, बॅनर मिळालं नाही, पण एवढं निश्चित अपडेट होती की 27 ऑक्टोबरला आपला बकासूर 100% पलताना दिसेल. तर एक बॅनर भेटला होता, तर तो बॅनर म्हणजे मौजे आंबवडे मैदानाचा, जे पेडगाव हिंदकेसरी मैदान फाटी आहे, त्या पेडगाव हिंदकेसरी फाटीवर हे मैदान आहे मौजे आंबवडेचं. तर हा मैदान आहे एक दुसरा एक बैल मैदान. तर हे ह्या मैदानात कदाचित असू शकतो. एकच बॅनर मला सापडलाय उद्याच्या मैदानाचा, तर बहुतेक ह्याच मैदानात असू शकतो मौजे आंबवडेमध्ये बकासूर. पण एवढी अपडेट घेऊन आलो होतो की बकासूर उद्याच्या मैदानात 100% पलताना दिसेल. खरी तर फॉर्च्युनर मैदानाची तयारी आहे. मी एक अंदाज सांगतो तुम्हाला, जर उद्याचा पायरा टॉप असला तर तो पायरा फॉर्च्युनरला देखील असू शकतो. पण एवढा निश्चित की फॉर्च्युनरच्या मैदानाआधी एक मैदान त्या नंदीसोबत पळेल म्हणजे पळेल, आदित किंवा दुसरा असू शकतो. म्हणूनच उद्याचं नियोजन हे फॉर्च्युनर मैदानाच्या तयारीसाठी आहे. मौजे आंबवडेला बहुतेक 27 ऑक्टोबरला उद्या बकासूर उद्या पळताना दिसणार आहे. त्यामुळे बकासूरला उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.